केरळ, बिहार व सिक्कीमचे माजी राज्यपाल स्वर्गीय दादासाहेब गवई यांच्या पत्नी, निसर्गप्रेमी असलेल्या माजी लेडी गव्हर्नर कमलताई गवई म्हणजेच सर्वांच्या आईसाहेब गवई यांचा 83वा वाढदिवस सामाजिक पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येतोय. रविवारी त्यांचा वाढदिवस कमलपुष्प निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. सकाळीच काँग्रेस नगर येथील कमलपुष्प निवासस्थानी शेकडोंनी आईसाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा कीर्ती अर्जुन यांनी पुष्पगुच्छ देत नतमस्तक होऊन जन्मदात्या आईसाहेबांना शुभेच्छा दिल्या. तर रिपाई राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी सुद्धा केक कापून आईसाहेबांना शुभेच्छा दिल्या. खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीने पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या मंगलकामना देण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कमलाकर पायस यांच्यासह सामाजिक क्षेत्रातील अनेकांनी हजेरी लावून कमलताईंना शुभेच्छा दिल्या. APJ न्यूजचे मुख्य संपादक नदीम अहमद, उपसंपादक शेषनाग गजभिये, भूमिका ठाकरे, श्रुती कते, तृप्ती यावले, नासिर शाह, दर्यापूर प्रतिनिधी अनुज मस्के, अजय शृंगारे, नयन मुंडे, भीम ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष राजेश वानखडे व रिपाईचे शहर अध्यक्ष हिम्मत ढोले, सागर गवई, आतिश डोंगरे यांच्यासह शेकडोंनी भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या.